भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. एकशे चाळीस अंबरनाथ अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व सखींना माझा विनम्र असा नमस्कार. माझ्या सर्व सखींनी येत्या वीस नोव्हेंबर रोजी आपल्या जवळील मतदान केंद्रामध्ये जाऊन आपल्या संविधानाने दिलेला, आपल्या सर्वांना दिलेला मतदानाचा हक्क आणि मतदानाचं राष्ट्रीय कर्तव्य प्रामाणिकपणे बजावायचं आहे. आणि बरं का, मतदानासाठी जात असताना एकटीने जायचं नाही, तर सहकुटुंब, अहो म्हणजे आपल्या कुटुंबातील सर्व मतदार राजांना सोबत घेऊन जायचं आहे आणि या निवडणुकीच्या राष्ट्रीय उत्सवात सहभागी व्हायचं आहे. मतदान हा आपल्या सर्वांचा हक्क तर आहेच, परंतु ते आपल्या सर्वांचं राष्ट्रीय कर्तव्य सुद्धा आहे. मतदान हा लोकशाहीचा पाया आहे, मतदान हा लोकशाहीचा आधार आहे आणि आपल्या सर्वांना जर आपली लोकशाही बलशाली करायची असेल तर सर्वांनी मिळून मतदान करणं आवश्यक आहे. मतदान करून आपण आपले लोकप्रतिनिधी निवडायचे आहेत, आपलं सरकार आपण निवडायचं आहे, आपलं सरकार आपण निर्माण करायचं आहे आणि आपल्या पुढील पिढीला लोकशाहीचा बलशाली वारसा द्यायचा आहे. बरं का सखींनो, तुमच्यासाठी मी गोड असं मतदानाचं गीत सादर करत आहे. सखी ये ग ये ग सखी मतदानाला ये, बळ दे ग दे ग बळ लोकशाहीला दे. सखी ये ग ये ग सखी मतदानाला ये, बळ दे ग दे ग बळ लोकशाहीला दे. संविधानाने दिला तुला मतदानाचा हक्क, मतदान कराया तू येशील बर का पक्क. सखी ये ग ये ग सखी मतदानाला ये, बळ दे ग दे ग बळ लोकशाहीला दे. कर्तव्याची ठेवून जाण, मतदानाला येशील छान. मतदान करोनिया लोकशाहीचा ठेवशील मान. सखी ये ग ये ग सखी मतदानाला ये. बळ दे ग दे ग बळ लोकशाहीला दे, बळ लोकशाहीला दे, सखी मतदानाला ये. मी मतदान करणारच. आणि बरं का, तुम्ही सर्वांनी सुद्धा मतदान करायचंच. माझे मत माझा अधिकार, तुमचे मत तुमचा अधिकार. माझे मत माझे कर्तव्य, तुमचे मत तुमचे कर्तव्य. मतदान करणार कशासाठी? अहो, आपले लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी. मतदान करणार कशासाठी? अहो, आपले सरकार निवडण्यासाठी. बरं का, आणि म्हणूनच न चुकता वीस नोव्हेंबर रोजी आपल्या आपल्या मतदान केंद्रावर जायचं आणि आपल्या संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क बजावायचा, मतदानाचं कर्तव्य बजावायचं आणि आपल्या पुढील पिढीला लोकशाहीचा बलशाली वारसा द्यायचा. चला तर मग आपण सर्वांनी मिळून मतदान करूयात आणि आपली लोकशाही बलशाली करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.